Hii friends, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. तर आज कोणताही व्हिडिओ शूट करणार नाही आहे मी. तर आज फक्त मी तुमच्यासोबत एक छान अशी छोटीशी रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे वांग्याची भरीत. तर एकदम गावरान पद्धतीने मी वांग्याची भरीत कसे करते ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आणि कमेंट म्हणून सुद्धा सांगा की माझं भरीत कसं होतं आणि कसं नाही. तर चला मग आता बनवूया आपण रेसिपी.
तर इथे मी घेतलेले आहे 3 मोठाले भरिताचे वांगे, त्याला गॅसवरती भाजलेलं आहे. टोमॅटोला गॅसवरती भाजली, प्युरी केली, शेंगदाणे, कांदा, लसूण, हिरव्या मिरच्या आणि सांबार घेतलेला आहे. हिरव्या मिरच्याला ठेचून घेतलेला आहे. आणि इथे मसाल्यामध्ये काय लागते तर ते समोर बघूया. कढई ठेवली आणि कढईमध्ये छान असं थोडंसं भरपूर तेल घातलेलं आहे. जिरं घातलं, जिऱ्याला छान तडतडू दिले आणि नंतर कांदा टाकून घेतलेला आहे भरपूर असा. तर भरितामध्ये थोडासा कांदा जास्त घ्याल तर थोडं भरीत छान टेस्टी होते. आणि कांद्याला छान ब्राऊन कलर होऊ द्यायचा आहे. आणि नंतर याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा म्हणा किंवा कूट केलेलं ते टाकून घेतलेलं आहे. त्याच्या कांदा टाकल्यानंतर मी लसूण टाकलं, ते स्किप केलं, याच्यामध्ये घेतलं नाही मी, तुम्ही लसूणसुद्धा टाका. आणि नंतर टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे. टोमॅटो मी भाजून घेतले गॅसवरती आणि बारीक करून घेतले खलबत्त्यामध्ये. तर तिखट टाकत आहे टेस्टनुसार, हळद टाकून घेतले आणि याला छान असं फिरवू देऊया आपण. भरपूर वेळेस फिरवून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. आणि नंतरून मीठ टाकून घ्यायचं. मीठ हे टेस्टनुसार टाकून घ्यायचं आहे. परत त्याला फिरवायचं आहे. छान ते फिरवून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये वरतून शेंगदाणे ॲड करून घेऊया आणि परत याला फिरवून घ्यायचं आहे. नंतरून याच्यावरतून सांबार टाकायचा आहे बऱ्यापैकी.
थोडासा सांबार मी नंतरून टाकणार आहे, तर ते बाजूला ठेवलं आहे मी. आणि परत ना याला मिक्स करून घ्यायचं आहे. झाकून घेऊया कमी गॅसवरती 3 ते 4 मिनिटे छान असं तेल सुटेपर्यंत ना आपल्याला मसाला हा शिजवून घ्यायचा आहे. तेल सुटलं म्हणजे आपला मसाला छान शिजला असं समजू शकतो आपण. तर परत याला ना फिरवून घेते मी आणि नंतर आपलं हे जे वांग्याचं पेस्ट आहे ते मी टाकून घेते. हे पेस्ट ना मिक्सरमध्ये न काढता तुम्ही खलबत्त्यामध्ये किंवा प्लेटमध्ये घ्यायचं आणि एक गडवा वगैरे असते ना त्याच्याने बारीक करायचं, तर टेस्ट ही खूप भारी येते. आणि याला ना छान फिरवून घेत आहे मी. तर बऱ्यापैकी फिरवावं लागेल कारण की मसाला वगैरे त्याला लागायला पाहिजे म्हणून. आणि परत वरतून ना भरपूर असा सांबार ॲड करून घेते मी. सांबारामुळे टेस्ट खूप भारी येते कोणत्याही भाजीला. आणि परत ना याच्यावरती झाकण झाकून घेऊया आपण. कमी गॅसवरती झाकण झाकून घ्यायचं आहे आणि नंतर बऱ्यापैकी शिजू द्यायचं आहे कमी गॅसवरती. आणि त्याचं बघूया आपण. तर इथे आपलं वांग्याचे भरीत रेडी झालेले आहे. खायला एकदम चटकदार आणि गावरान पद्धतीने केलं आहे मी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आलाच आहात तर लाईक करा. बाय.